Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विशाल पाटील यांच्या पाठिंब्याने काँग्रेसची शंभरी, आमदार विश्वजीत कदमांसमवेत घेतली खर्गेंची भेट. सांगली लोकसभा मतदारसंघात यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राजकारण झाल्याने काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष असणारे विशाल पाटील यांना अपक्ष लढावे लागले. या लढाईत त्यांनी विजय मिळवला आहे. निवडणुकीपूर्वी त्यांना राज्यसभेची ऑफर होती. शिवाय आताही त्यांना एनडीए सोबत जाण्याचा मार्ग असताना त्यांनी मतदारांना दिलेला शब्द पाळण्यासाठी काँग्रेसला अधिकृत पाठिंबा दिला आहे. गुरुवारी दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेऊन त्यांनी इंडिया आघाडीत राहून काँग्रेससोबतच राहण्याचा निर्णय घेतला. त्याबाबत पाठिंबा देणारे पत्र त्यांनी खरगे यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी त्यांच्यासोबत माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम उपस्थित होते. यावेळी भावना व्यक्त करताना विशाल पाटील म्हणाले, मी महाविकास आघाडीचा उमेदवार. यापुढे काँग्रेस पक्ष माझ्या बाबतीत काय निर्णय घेईल त्या धोरणानुसार माझी पुढील वाटचाल असेल. माझ्या बाबतीत काँग्रेस पक्ष काय निर्णय घेईल त्याच्याशी मी बांधील असणार आहे. माझ्यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी काम केले, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, विलासराव जगताप, अजितराव घोरपडे, जयश्री पाटील यांच्यासह अनिल बाबर यांचे कार्यकर्ते, विटा व मिरजेतील नगरसेवक यांच्यासह सर्वच पक्षाने माझ्यासाठी प्रयत्न केला आहे, त्यांचे मी आभारी आहे, असे मत सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केले.
निवडणुकीच्या काळातही त्यांनी सातत्याने या बाबतीत वक्तव्य केलं होतं, पण आज खासदार म्हणून ते काँग्रेस पक्षासोबत, इंडिया अलायन्ससोबत आणि महाविकास आघाडीच्या सोबत या ठिकाणी राहणार आहेत आणि असं काँग्रेस पक्षाला, इंडिया अलायन्सला आणि महाविकास आघाडीला समर्थनाचं लेखी पत्र आज इथे त्यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना इथं सुपूर्द केलेलं आहे. धन्यवाद.
परंतु महाविकास आघाडीचा धर्म सांगलीत पाळला गेला नाही असं सातत्याने ठाकरे गटाकडनं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये हेच सांगितलं की सांगलीमधलं आम्ही संपूर्ण निवडणुकीचा हाल हाल हवाला घेऊ म्हणून.
नाही, ठीक आहे. मला एवढंच बोलायचं आहे की निवडून आलेले खासदार विशाल पाटील हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आणि आज नाईलाजाने काही परिस्थितीमुळे त्यांना अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवावी लागली. सांगलीच्या जनतेने सांगलीच्या लोकांनी त्यांना लोकसभेचा खासदार म्हणून इथं निवडून दिलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांनी निवडून आल्यानंतर त्वरित म्हणजे चार तारखेला निकाल लागलेला, आज सहा तारीख आहे, इथं त्यांनी आज काँग्रेस पक्षाचा सहयोगी सदस्य, काँग्रेस पक्षाला समर्थन आणि इंडिया अलायन्सला इथं समर्थन दिलेलं आहे. मला वाटतं यातच आपण सगळ्यांनी आनंद मानला पाहिजे.
चंद्रहार पाटील यांचं असं चंद्रहार पाटील यांचं असं म्हणणं आहे की आज तुमची वेळ होती.
विशाल भाऊ, विशाल भाई, विशाल भाऊ,
नाही, मला असं वाटतं की एक मिनिट, मला असं वाटतं की इतरांच्या स्टेटमेंट्सवर आम्हाला बोलण्याची आवश्यकता नाही. मी एवढंच सांगत आहे की आज विशालजी पाटील यांनी काँग्रेस पक्षाला समर्थन दिलेलं आहे, महाविकास आघाडीला समर्थन दिलेलं आहे आणि इंडिया अलायन्सला समर्थन दिलेलं आहे.
विशाल या ना थोडंसं विशाल अं, विशाल पाटील, अं, जे आपण अं, भेट घेतली, आपण सो- सोनिया गांधींची भेट घेतली, राहुल गांधींची भेट घेतली, मल्लिकार्जुनची भेट घेतली, काय चर्चा झाली तेवढं सांगा प्लीज.
साहेब, चर्चा अ, चा प्रश्न नाही आहे. सर्वात प्रथम आम्ही अ, स्वतःहून काँग्रेस पक्षाचे आभार मानले की त्यांनी आमच्यासाठी, माझ्यासाठी स्पेसिफिकली ही उमेदवारी काँग्रेस पक्षालाच मिळावी ह्यासाठी अ, खूप अ, अटीतटीचे प्रयत्न केले आणि आज अ, माझ्यावर एवढं प्रेम काँग्रेस पक्षाचं आमच्या कुटुंबियावर असल्यामुळे हा अ, कुठलाही शर्त न ठेवता बिनशर्त पाठिंबा आज मी लेखी स्वरूपात आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अ, खासदार मल्लिकार्जुन खडगे साहेबांकडे आज पत्र देऊन सुपूर्द केलं. अ, त्यांना पाठिंबा दिला. ह्या पुढच्या काळात अ, आम्ही काँग्रेसमध्ये अ, काँग्रेस पक्षाच्या सोबतीनंच पार्लमेंटमध्ये काम करणार हे आम्ही त्यांना आश्वासन देऊन त्यांना पत्र दिलेलं आहे.